रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा बुद्रुक येथील जिल्हा परिषद उर्दू प्राथमिक शाळेत बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आवडी रुचीला चालना मिळावी तसेच शिक्षण प्रक्रियेत आनंददायी वातावरण निर्माण करणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश होता.
या मेळाव्याचे आयोजन शाळेचे मुख्याध्यापक शेख नईम शेख इब्राहिम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शाकीर मलिक व शिक्षकवृंद यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन लोकनियुक्त सरपंच अलकाताई बाळू महाजन यांच्या हस्ते झाले. यावेळी माजी सरपंच मुबारक राजू अलिखा तडवी, बाळू श्रावण महाजन, शाकीर मलिक, बोहरी रिजवानाबाई, अख्तर अली, सलीम खान, समद खान, सय्यद नजरुल इस्लाम, मुबीन अली तडवी, मकबूल खान, रमजान खान, जलील मोहम्मद, दोस्त मोहम्मद, वसीफुर रहमान, रशीद तडवी, जुबेर सर तसेच शिक्षकवृंद, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.